तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
JALGAON जामोद पोलीस स्टेशन हद्दीतील स्थानिक गुन्हे शाखेने 28 सप्टेंबर रोजी मोठी कारवाई करून सार्वजनिक वितरण प्रणालीचा तब्बल 584 क्विंटल तांदूळ जप्त केला. या कारवाईमुळे काळाबाजार करणाऱ्यांच्या गळचेपीस सुरुवात झाल्याची चर्चा परिसरात रंगली आहे. दोन ठिकाणी धाडसत्र, ट्रक आणि गोदामातून मोठा साठा जप्त. 28 सप्टेंबर रोजी जळगाव जामोद नांदुरा रोडवरील पूर्णा नदीवरील नवीन पुलाजवळ मानेगाव व गोडेगाव फाट्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नाकाबंदी केली होती. गोपनीय माहितीच्या आधारे संशयित अशोक लेलँड ट्रक क्रमांक या ठिकाणी येताना दिसताच तपासणी केली असता तब्बल 240 क्विंटल तांदूळ आढळला. चौकशी दरम्यान हा ट्रक कुर्णगाड येथून आल्याचे निष्पन्न झाले. यानंतर पथकाने ट्रक पोलीस स्टेशनमध्ये आणून कुर्णगाड येथील गोडाऊनवर छापा टाकला. या छाप्यात आणखी 344 क्विंटल तांदूळ मिळाला. एकूण मिळून 584 क्विंटल सार्वजनिक वितरण प्रणालीचा तांदूळ ताब्यात घेण्यात आला. यामुळे स्थानिक पातळीवर मोठी खळबळ उडाली आहे. पंचनामा व अधिकाऱ्यांची उपस्थिती. कारवाई दरम्यान पुरवठा निरीक्षक यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आला. गोडाऊनमधील तांदळाची प्रत्यक्ष मोजणी करण्यात आली. दोन वेगवेगळ्या ठिकाणी तांदूळ मिळाल्याने सार्वजनिक वितरण व्यवस्थेत होणाऱ्या गैरव्यवहारांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. या तांदळाची एकूण अंदाजित किंमत 17,52,000 रुपये इतकी असून जप्त करण्यात आलेल्या जुन्या वापरत्या अशोक लेलँड ट्रकची किंमत अंदाजे 25 लाख रुपये आहे. अशा प्रकारे एकूण 42,92,200 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांच्या ताब्यात आला आहे. काळाबाजार रोखण्यासाठी निर्णायक पाऊल. या कारवाईनंतर सार्वजनिक वितरण प्रणालीतील तांदूळ काळ्या बाजारात वळविणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई होणार असल्याची माहिती स्थानिक पोलिसांनी दिली. यात गुन्हे शाखेच्या पथकाने दाखवलेले धाडस आणि नियोजन कौतुकास्पद ठरत आहे. यामुळे सर्वसामान्यांना मिळणाऱ्या शिधावाटपातील पारदर्शकतेसाठी हा टप्पा महत्त्वाचा मानला जात आहे. पोलिसांनी पुढील तपास सुरू ठेवला असून या गैरव्यवहारामागील मुख्य सूत्रधार कोण आहे याचा शोध घेतला जात आहे. नागरिकांमध्ये समाधानाची भावना. सार्वजनिक वितरण प्रणालीतील तांदूळ वळवून काळाबाजारात विकला जाण्याच्या घटना सतत समोर येत असल्याने सामान्य जनता त्रस्त होती.
मात्र पोलिसांच्या या कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधानाची भावना निर्माण झाली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या या धडाकेबाज पावलाने रेशनमधील अपहाराला आळा घालण्यास मदत होणार असून यामुळे वितरण व्यवस्थेवरील विश्वास पुन्हा दृढ होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.